मतदार बंधू भगिनींनो, प्रभाग क्रमांक आठ हे बीड शहराचं हृदय आहे, the heart of city. या प्रभागात बीड शहरातील दोन्ही जिल्हा क्रीडा संकुल, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अण्णाभाऊ साठे चौक, शहराच्या प्रमुख बाजारपेठा जसं की सुभाष रोड, भाजी मंडई, बशीरगंज चौक, सम्राट चौक, तर प्रमुख महामार्ग जालना रोड, नगर रोड यासह या भागातील प्रमुख नागरी वसाहती येतात. आम्हाला या प्रभागाच्या कामाची संधी मिळावी ही नम्र विनंती. प्रमुख चौकाचं रुंदीकरण, सुशोभीकरण करून वाहतूक समस्या कमी करण्यावर भर देऊ. प्रभागाचा पाणी पुरवठा नियमित आणि सुरळीत करून नियमित घनकचऱ्याचं नियोजन करू. हरित बीड शहर, व्यापारी वर्गाची सुरक्षितता, महिला सुरक्षितता, व्यापारी भागातल्या पार्किंगची व्यवस्था मार्गी लावून व्यापारी भागात पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह उभारणीसाठी एक सक्षम उमेदवार, शहराचे मूळ वतनदार उल्हास गिराम यांच्या सौभाग्यवती प्राध्यापक सौ मनीषा उल्हास गिराम या सक्षम आणि उच्च शिक्षित आणि विकासाची जाण असणाऱ्या उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक आठ ब मध्ये शिवसेना राष्ट्रवादी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्राध्यापक सौ मनीषा उल्हास गिराम, निशाणी आहे मशाल. मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही नम्र विनंती. आपलं मत अमूल्य आहे. आपल्या मूलभूत गरजांची जाण असणारा एकमेव सक्षम उमेदवार प्राध्यापक सौ मनीषा उल्हास गिराम, निशाणी मशाल, मशाल, मशाल.